नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आली आहे की तलाठी भरतीचा निकाल आठवड्याभरामध्ये लागणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आठवड्याभरामध्ये निकाल लागणार आहे, एक्झॅक्टली कधी लागणार आहे आणि किती वाजता लागणार आहे हे कोणालाच माहीत नाही. आता त्याविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करणार आहे की विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियलरित्या सरिता नरके यांनी काय माहिती दिली आहे संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या वेळ फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल आठवड्याभरामध्ये लागणार, गुणवत्ता यादी बनवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, नेमका प्रकार काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी येत्या आठवड्याभरामध्ये मित्रांनो लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर केली जाणार आहे आणि ह्याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम TCS कंपनीकडून युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वयक सरिता नरके यांनी दिली आहे. दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांना 26 जानेवारीला निवडपत्र देण्याचे नियोजन असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिली आहे. लक्षात घ्या, काय सांगितलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, 26 जानेवारीला तुम्हाला ठिकाणी निवडपत्र देण्याची मित्रांनो पूर्ण ठिकाणी तयारी केली जाते, याच्या ठिकाणी माहिती सूत्रांनी दिली आहे. नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आठवड्याभरामध्ये मित्रांनो तुमचा जो काही निकाल आहे, तुमची जी काही गुणवत्ता आहे ती आठवड्याभरात लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हा स्तरावरील मित्रांनो निवड यादी जाहीर केली जाणार आहे जिल्हा स्तरावरील, ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम TCS कंपनीकडून युद्धपातळीवर सुरू आहे. म्हणजे TCS company गुणवत्ता यादी तयार करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, 26 जानेवारीला निवडपत्र देण्याचे नियोजनसुद्धा असल्याची माहिती प्रशासनातील सूत्रांनी दिली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर ही सर्व जी काही माहिती तुम्हाला मी दाखवली यावरून तुम्हाला कळालं असेल की विद्यार्थी मित्रांनो तुमचा निकाल आता लागणार आहे येत्या काही दिवसांमध्ये, पण एक्झॅक्टली कधी लागणार हा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. तर तुमचा जो निकाल आहे मित्रांनो, तो निकाल 15 तारखेच्या आत लागणार आहे, कारण त्यांनी काय सांगितलेलं आहे येत्या आठवड्याभरामध्ये. आजची डेट काय विद्यार्थी मित्रांनो, 5, ठीक आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो अजून पुढील 10 दिवस लक्षात घ्या, अजून पुढील 10 दिवस विद्यार्थी मित्रांनो, पुढील 10 दिवसामध्ये तुमचा निकाल लागणार आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो 15 तारीख लक्षात घ्या, 15 तारखेच्या आत कधी तुमचा निकाल लागेल. मग तो निकाल तुमचा 12 लागू शकतो, 11 लागू शकतो, 13 लागू शकतो किंवा त्याच्या अगोदरही लागू शकतो किंवा इथे 2-3 दिवसामध्येही लागू शकतो, कारण काम चालू आहे. काम होताच तुमची लिस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो काम युद्धपातळीवर सुरू आहे, लवकरात लवकर निकाल कसा जाहीर करता येईल हे ते प्रयत्न करताय. आणि निकाल विद्यार्थी मित्रांनो काम पूर्ण झालं निकालाचं तर लगेच तुम्हाला निकाल पाहायला मिळणार आहे. म्हणजेच विद्यार्थी तुमचा निकाल येत्या काही दिवसांमध्ये तुमच्या हातामध्ये असणार आहे, फक्त तुम्हाला थोडासा वाट बघावी लागणार आहे. बघा काय सांगितलेलं आहे, परीक्षार्थ्यांची संख्या फार मोठी असून कुठल्याही परीक्षार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचं उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. आठवड्याभरात मित्रांनो गुणवत्ता यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. जानेवारी अखेर नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, अशी कोणी माहिती दिली तुम्ही बघू शकता. सरिता नरके अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व राज्य समन्वयक तलाठी भरती परीक्षेचे आहे. त्यांनी मित्रांनो ही माहिती प्रोव्हाइड केली आहे की तुमचा जो निकाल आहे तो आठवडाभरामध्ये गुणवत्ता यादी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि जानेवारी अखेर मित्रांनो नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काम या ठिकाणी चालू आहे. काम जसं झालं तसं तुम्हाला देखील लिस्ट पाहायला मिळतील आणि जर काम या ठिकाणी थोडा विलंबाने झालं तर लिस्टही तुमचा विलंब होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट होती, सर्व माहिती प्रोव्हाइड केली, डेटही सांगितलेली, 15 तारखेपर्यंत वाट बघा, 15 तारखेच्या आत तुमचा निकाल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.